अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकदरा येथील अतिप्राचीन पुरातन ऐतिहासिक जगदंबा पार्वती माता मंदिर आहे. अतिप्राचीन काळापासून पंचक्रोशीत नव्हे तर जिल्ह्यात व विदर्भातही ओळखले जाते. हेच तीर्थस्थान भाविकांचे श्रद्धास्थान आहे. भक्त संकटात सापडला तर हाकेला धावून जाणारी स्वयंभू जगदंबा पार्वती माता धावून येते अशी भक्तांची श्रद्धा आहे. भक्तांच्या हाकेला नवसाला पावणारी व संकटात तारणारी माता शेकडो वर्षापूर्वी अतिप्राचीन काळात गाव शेजारी एका शेतकऱ्याच्या शेतात विहीर खोदकाम करीत असताना रक्ताची चिंगारी उडताना दिसतात. येथे रक्ताची चिंगारी कशाची आहे याचा शोध घेत असता लिंग स्वरूपात मूर्ती आढळून आली. तीच लिंग स्वरूपात मूर्ती आजही मंदिराच्या गाभाऱ्यात स्थित आहे. त्याच भागात काही कालांतराने पूर्ण शरीराचे अवयव अलग अलग करून अष्टांग सिद्धियोग साधणारे आजपाल महाराज होऊन गेले असे पुरातन इतिहासानुसार सांगण्यात येते. आजही भक्त श्रद्धा भावनेने नतमस्तक होतो, त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी येथे पंचक्रोशीतील दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची प्रत्यक्ष अनुभूती आहे. दरवर्षीला शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याचमध्ये हबप एकनाथ महाराज अचलपूर यांचे देवी भागवत पारायण, गरबा नृत्य, गावातील व बाहेरून येणाऱ्या मंडळांचे भजन असे विविध कार्यक्रम साजरे करण्यात येतात व रात्री पहाटे 3 वाजतापासून पंचक्रोशातील भाविकांचा फार मोठ्या प्रमाणात जनसागर लुटतो. अशी निसर्गरम्य परिसरातील शोभा अनिवार्य आहे. तरी बाहेरून येणाऱ्या भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन एकदरा ग्रामस्थ व संस्थेच्या विश्वस्तांकडून केले जात आहे. Bureau report, Vidarbha news, Warud.